नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण भालेराव नाट्यगृहामध्ये आहोत आणि महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाने आयोजित केलेल्या हौशी नाट्य स्पर्धेमध्ये आज शब्दातील मौन या नाटकामधल्या मेघा या कॅरेक्टरशी आपण बोलणार आहोत. मेघाची वाणी होती, मेघाच्या भावना होत्या आणि त्याच कॅरेक्टरसोबत आपण बोलतोय. मेघाजी, आपलं स्वागत आहे या मुलाखतीमध्ये.
नमस्कार, thank you. माझं नाव अनिता आनंद आणि मी जे कॅरेक्टर प्ले करते त्याचं नाव आहे मेघा, जसं त्यांनी इंट्रोडक्शन दिलंय. तर या पात्राबद्दल सांगायचं म्हणजे कॉम्प्लिकेटेड रोल होता, कारण एक वर्किंग वुमन आहे आणि संध्याकाळी घरी आल्यावर ती एकटी असते, नवरा नाही, मुलगा नाही, आणि त्याच्यात म्हणजे तुम्हाला जगायचं पण आहे, वेळ पण घालवायचा आहे, त्याच्यात बोलायला पण कोणी नाही. तर ते सगळं जे संध्याकाळी घडतं त्या दोन तीन तासात ते दाखवणं म्हणजे मला वाटलं ते खूप ब्युटिफुली लिहिलेलं आहे. म्हणजे ती स्टोरी आणि ती लाईन आणि ते वर्ड्स, डायलॉग्स खूप चांगले होते, तर ते मी प्रॉपरली निभावलं पाहिजे, ती प्रेशर माझ्यावर होती सतत. आणि मला जे आवडलं ते म्हणजे मेघाच्या कॅरेक्टरमध्ये तिच्या दोन रंग असतात, एक भावना म्हणजे फिलिंग्ज आणि एक जे आहे ते वाणी, ती काय बोलते किंवा शब्द. तर हे दोन्ही बॅलन्स करायचा जो चॅलेंज होता तो मी करायचा प्रयत्न केला.
मेघाजी, आपण नाटकातून डायलॉग डिलिव्हरी करत असताना मध्ये मध्ये मोबाईलशी बोलत होतात, मोबाईलशी संवाद साधत होतात. त्या मोबाईलशी संवाद साधताना नेमकी नेमकी ती गरज का पडली आणि तो अनुभव काय होता नेमका?
गरज का पडली म्हटलं तर असं म्हणता येईल की कॅरेक्टरला कोणी नाहीये, कंपनी नाहीये. म्हणजे संध्याकाळी घरी आल्यावर कोणाशी बोलायचं आणि दिवसभर काय झालंय ते आपल्याला मन मोकळं करायचंय, तर ते हा तर शेअर करण्यासाठी आता जवळ जे आपल्या हातात गॅजेट आहे ते मोबाईलच आहे.
शेअर करायचं.
आणि मोबाईलमध्ये thanks to technology at least there is give and take, म्हणजे आपण काही विचारू शकतो, आपण काही ऐकू शकतो, आपल्याला जे आवडतं तेच ऐकतो आपण, पण ते फीड करता येतं. आणि मला वाटतं कुठेतरी हे दाखवायचं होतं नाटकांमध्ये, म्हणजे लेखिकाच्या मनात बहुतेक असं होतं की आजच्या काळात मोबाईल किती इम्पॉर्टंट आहे आणि सगळेच म्हणजे मोबाईलमध्ये एवढे बिझी असतात, पण खरोखर ती मोबाईल म्हणजे तो मोबाईल जे गॅजेट आहे तो आपल्याला हेल्प करू शकतो का, म्हणजे तो मोबाईल आपल्याला कंपनी देतो की ते फक्त एक एक मिथ आहे, म्हणजे एक असं फार्स आहे की हो म्हणजे आपण सतत बिझी, आपण कुठेही ट्रॅव्हल केला तर ट्रेनमध्ये बघा, बसमध्ये बघा, कुठेही गेलात आणि म्हणजे अक्षरशः थिएटरमध्ये पण सगळे मोबाईलवरच असतात, सगळ्यांची मान खाली असते आणि सगळं, पण ऍक्च्युली किती मोबाईल आपल्याला हेल्प करतो आणि आपण फक्त वेळ घालवतोय की आपलं काही जे फिलिंग्ज आहेत आणि जे ते आपण शेअर करू शकतो का, तरी मला वाटतं एक प्रश्न आहे सगळ्यांना विचार करण्यासारखं.
मेघाजींनी कॉम्प्लिकेटेड कॅरेक्टर प्ले केलं. गॅझेट आपला मित्र असू शकतो, परंतु तो ते सर्वस्व नसू शकतं, हे अधोरेखित करणारं हे पात्र होतं. आणि गॅझेट शेवटी इडियट बॉक्सच असतो. आपण त्याच्याकडून काय घ्यायचं आणि काही नाही घ्यायचं आणि गॅझेटमध्ये किती कितपत आपण घुसायचं आणि माना वाकवून त्या गॅझेटमध्ये किती गुंतायचं हे आपल्या हातात असतं. मेघाजी, आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल धन्यवाद आणि पुढेही असेच सामाजिक संवेदनशील विषयाचे कॉम्प्लिकेटेड कॅरेक्टर करण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद आणि तुम्हाला पण सगळ्यांना शुभेच्छा.
जय शिवराय.